Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
अवैध मसाज पार्लर बंद करून त्यांच्यावर कारवाई करावी, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे निवेदन. कोल्हापूर शहरातील शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध मसाज पार्लर बंद करण्याचे निवेदन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीकडून शाहूपुरी पोलिसांना देण्यात आले. शाहूपुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये स्पा व मसाज पार्लरच्या नावाखाली राजरोसपणे वेश्याव्यवसाय सुरू असल्याची माहिती संघटनेला मिळाली आहे. यामध्ये स्टेशन रोड, बसंत बहार, व्हीनस कॉर्नर, कावळा नाका परिसर, दाभोळकर कॉर्नर परिसरात अशा ठिकाणी अवैध मसाज पार्लर सुरू असल्याचे सांगण्यात आले. बसंत बहार परिसरातील ज्योती नावाची महिला सुमारे 20 ते 22 मसाज पार्लर धारकांची म्होरक्या असल्याचे बोलले जाते. अशा कृत्यामुळे आजूबाजूला ये जा करणाऱ्या महिलांना लज्जा उत्पन्न होऊन नाहक त्रास होताना दिसत आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या व्यवसायाला पाठीशी घालणारी कोण व्यक्ती आहे, तिचा शोध घेणे गरजेचे आहे. त्यामुळे गजबजलेल्या शाहूपुरी हद्दीमध्ये लोटस दाखवून, नमस्ते करून जीवन नॅचरल करत असलेल्या मसाज पार्लर व स्पावर शाहूपुरी पोलीस कारवाई करणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. अन्यथा संघटनेकडून थेट संबंधित मसाज पार्लरच्या ठिकाणी आंदोलन केले जाणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेने आपल्या परिसरात असे अवैध मसाज पार्लर सुरू असल्यास थेट संघटनेशी संपर्क साधण्याचे आवाहनही केले आहे. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेचे धीरज रुकडे, प्रमोद केरले, निकिता माने, अर्चना खानिवाले, सूर्यकांत वायदंडे, महादेव कापसे, जयश्री भाटे आदी उपस्थित होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.